छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. पाणी आमच्या हक्काचं, कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा, भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा.
बद्दल ऐकत आहोत, पण अद्यापही हा प्रश्न सुटला नाही. ऍक्च्युली या प्रश्नामुळे अतिशय इथला शेतकरी देशोधडी लागलेला आहे. इथला एकाही शेतकऱ्याचा सातबारा तुम्हाला कोरा मिळणार नाही. जेव्हा शेतकरी कांद्याचं पीक घेतो, शेवटचं याचं पीक एका पाण्यावरनं जातं, तो शेवटी कुठला तरी बोर घेतो, त्याच्यामध्ये पैसे घालतो, त्याला बोरलाही पाणी लागत नाही आणि कांदे येत नाही. त्यामुळे हा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. आमची कळकळीची शासनाला विनंती आहे याची ह्या प्रश्नाला तड लावावी आणि लवकरच हा प्रश्न सोडवावा, अन्यथा आम्ही अतिशय मोठं असं उग्र आंदोलन करणार आहोत.
कान्हूर पठार आणि पारनेर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी जो प्रयत्न केला त्यात माझा व्यक्तिगत अजितदादाने कान्हूर पठार ठिकाणी एक वर्ष जात पाणी देतो असं पाच हजार दहा हजार लोकांच्या सभेमध्ये शब्द दिला होता, त्याची आठवण व्हावी या मुद्द्यासाठी शेतकरी भूमिपुत्र संघटनेला मी पाठिंबा देण्यासाठी येथे उपस्थित आहे. कृपया ही बातमी अजितदादापर्यंत जावी आणि त्यांना आपण दिलेला शब्द पाळावा या हेतून शेतकरी संघटनेला आणि तालुक्यातल्या नम्र शेतकरी बंधूंना मी विनंती करतो, आपण या उपोषणाला सर्व तालुक्यांनी पाठिंबा द्यावा एवढीच नम्र विनंती करतो.
बाबा, तुम्ही किती निवडणुका पाहिल्या आणि किती आश्वासन ऐकले?
पंचेचाळीस वर्ष या सं या पाण्याच्या प्रश्नावर मी कसा आदबलो हा बराच वेळ लागेल तर सांगणं या ठिकाणी कठीण आहे, पण बाबासाहेब ठुबेंच्या घोषणेपासून वसंतराव असतील, जेवढे जेवढे आमदार आतापर्यंत झाले त्या सर्व आमदारांच्या नतमस्तक होऊन अजितदादाला हात जोडून पाया पडून लोटांगण घेऊन त्यांच्या पुढे हा प्रश्न मी मांडलेला आहे. अनेक वर्ष गेले पंच माझी हयात पाणी मागणं, पाण्यासाठी प्रयत्न करणं, पाण्यासाठी जो कोणी म्हणेल त्याच्या पाठीमागे जाणं यासाठी पूर्ण आयुष्य खर्च केलेलं आहे. आणि आता कमीत कमी जाता जाता तरी अजितदादाने दिलेला शब्द पाळावा, ते सरकारमध्ये आहे, या सरकारने पाळावा. जे कोणी सरकार असतील, जे पुढे सरकार होतील त्यांना माझी नम्र विनंती राहील, पाणी भरपूर आहे, तुम्ही फक्त नाकर्तेपणाने नाकारले, कृपा करून पारनेरसाठी हे पाणी द्यावं, हक्काचं आहे. पन्नास किलोमीटर आमच्या पाणी आहे उशाशी आणि ते आम्हाला मिळत नाही, ही दुर्दैवी गोष्ट. मात्र पंचेचाळीस पन्नास वर्ष खासदार होते बाळासाहेब विखेंपासून सगळ्या खासदारांना यासाठी मागणी केलेली आहे, त्यांना सगळ्यांना जागृती व्हावी म्हणून याचा उपोषणाला माझा पाठिंबा आहे.
हा.
दुष्काळी पारनेर तालुक्याच्या गावांना पाणी मिळाले पाहिजे ही गेली पन्नास वर्षापासूनची मागणी आहे. या मागणीवर आज बऱ्याचशा गावांमधले लोक, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आज बसलेलो आहोत की या दुष्काळी पारनेर तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे. आपण जर पाहिलं तर कुकडी प्रकल्पाची निर्मिती ही खास फक्त पुणे जिल्हा, नगर जिल्हा आणि सोलापूर या जिल्ह्यांमधील दुष्काळी गावांना पाणी मिळावं याच्यासाठी निर्मिती झाली. पण एवढे वर्ष झाले यावर नंतर कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांनी काही काम केलं नाही, फक्त घोषणा दिल्या. पण आपण जर पाहिलं तर हे हा मुद्दा फक्त राजकीय आहे, म्हणजे राजकारणापुरता वापरला जातोय, पण शेतकऱ्यांना अद्याप पाणी मिळालं नाही. मग आता आमची अशी मागणी आहे का शासनाच्या दप्तरी कानूर कानूर पठार उपसा सिंचन योजना असेल, पुणेवाडी असेल, जातेगाव असेल, राळेगण सिद्धी असेल, या योजनांची त्यांच्याकडे नोंद आहे. मग एवढे वर्ष झाले अजून साधी त्याला मान्यता सुद्धा देण्यात आलेली नाही. निवडणुका आल्या फक्त घोषणा करतात, परत त्याच्यावर कोणीही काही बोलत नाही. म्हणून आता शेतकऱ्यांचा या सगळ्या राजकीय पक्षांवरल्या नेते मंडळीवरला विश्वास उडालेला आहे. म्हणून आज शेतकऱ्यांना, तालुक्यातील शेतकऱ्यांना ही आज उपोषणाचे हत्यार उपसावा लागलेला आहे. त्याचबरोबर कर्जमाफीचा विषय दोन हजार सतराला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अटी शर्ती टाकून कर्जमाफी दिली. त्याच्यानंतर ठाकरे सरकारने पण कर्जमाफी दिली दोन हजार एकोणीसला. पण यांच्या अटी शर्तीमुळे बरेचसे शेतकरी वंचित राहिले. त्यानंतर प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये देण्याचं यांनी जाहीर केलं, त्यातही ठराविक शेतकऱ्यांनाच ते पैसे मिळाले. अजूनही बरेच शेतकरी त्यापासून वंचित आहेत. जोपर्यंत ह्या मागण्या आमच्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आम्ही आमचं अमरण उपोषण आजपासून या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
पण ऐन निवडणुकीच्या तोंडावरच का बरं उपोषण?
आजपर्यंत शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला ह्या पुढाऱ्यांवर, यांनी आश्वासनं दिले, पण कुठलेही काम यांनी अद्याप केलेलं नाही. त्यामुळे आता यांच्यावरला पूर्ण आमचा विश्वास उडालेला आहे. त्यामुळे आता ही आम्हाला भूमिका घेण्याची पाळी आली आमच्यावर.
पण जर शासनाने मागणी मान्य नाही केलं तर पुढची भूमिका काय राहणार?
नाही, शासनाला मान मागण्या मान्यच कराव्या लागतील. जोपर्यंत ते मान्य करत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
अ, पारनेर तालुका खरं तर आत्तापर्यंत दुष्काळाचा सामना करत आलेला आहे. अनेक आश्वासनं झाली, परंतु काय पारनेरचा आत्तापर्यंतचा पाणी प्रश्न सुटलेला नाही. आज भूमिपुत्र संघटनेनं इथून मागही पाण्यासाठी लढा दिलेला आहे आणि आताही लढा देण्याचा चालू आहे. या ठिकाणी खरं तर पाणी भेटणं खूप अ, अ, जिकरीचं काम नाही आहे, कारण पश्चिम वाहिन्यांचं जे पाणी वाहून जातं आहे ते अतिरिक्त पाणी जर पारनेरला भेटलं तर खरं हा पारनेरचा या ठिकाणी खरं तर त्यांनी भूमी माध्यमातून मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी आम्ही निवेदन देतो. माध्यमातून या ठिकाणी तरच पारनेरची खऱ्या अर्थानं सुखी.
आज या ठिकाणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं पारनेर तालुक्यातील अनेक गावाचे शेतकरी प्रतिनिधी उपोषणासाठी बसलेले आहेत आणि ही वेळ महाराष्ट्र सरकार आणि काही अंशी केंद्र सरकार जे अनुदान आणि ज्या ग्रँट्स त्यासाठी जे खर्ची टाकायला पाहिजे त्या ग्रँट्स खर्ची टाकण्याला जी कुचराई केली जाते, कारण शासन दरबारी या पाण्याचा प्रश्न शंकरराव काळे, बाळासाहेब विखे, त्याचप्रमाणे बाबासाहेब ठुबे आणि अनेक आमदार प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी यांनी मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु या विषयाकडं वेळोवेळी शासन बगल देत राहिलं, कारण वेगवेगळ्या प्रकारचे प्रेशर या दुष्काळी तालुक्याला पाणी देण्यासंबंधी असल्यामुळं पारनेर तालुक्याच्या शेतकऱ्यांना याची लाभ मिळाला नाही, वंचित ठेवण्याचा प्रयत्न झाला. शेतकऱ्यांनी बरेच दिवस वाट पाहिली, आज पाणी यावर्षी, पुढच्या वर्षी, हे शासन बदललं, ते शासन बदललं, हा मुख्यमंत्री गेला, दुसरा आला, तिसरा आला, वाट पाहिली, परंतु आता एवढे प्रचंड प्रसंग शेतकऱ्यावर निर्माण झाले दुष्काळी पट्ट्यातल्या की एकतर बारामाही पाणी, अकरामाही पाणी आम्ही मागतच नाही. आम्ही जनावराच्या चाऱ्यापुरतं शेतकऱ्याला एखादं पीक बऱ्यापैकी मिळावं जगण्यासाठी, कारण दुसरं साधन पारनेरसारख्या दुष्काळी तालुक्याला नाही. या पारनेरच्या दुष्काळी तालुक्याची नोंद दोनही द सरकारी दरबारी आहे, केंद्र सरकारची आहे आणि राज्य सरकारची आहे, परंतु सरकारचं नाकर्तेपणाची भूमिका दुष्काळाची नोंद काही वाटायचं असलं की पारनेरला द्यायचं, दुष्काळाच्या गोष्टी नोंदी करायच्या, पण प्रत्यक्ष जो भूमिहीन शेतकरी किंवा जो शेतकरी आहे त्याच्या विकासाचा प्रश्न म्हणजे पाणी. पाण्याशिवाय शेती जगू शकत नाही, टिकू शकत नाही. आणि कुठंतरी मुंबई पुण्याला जाऊन मग त्यांची मुलं पोटं भरतात, काहीतरी उरलेला मानधनाचा भाग, आर्थिक भाग आईवडिलाला पुरवतात आणि अशा पद्धतीनं पारनेर तालुक्याचा दुष्काळी माणूस जगतोय. या तालुक्याला जगाला दिशा देणारे समाजसेवक आले, लोकप्रतिनिधी आले की जे अतिशय सवंग बनले, परंतु मूळ विषयाला हात घालायला पाहिजे ज्या लोकांनी, त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. हा सुद्धा आमचा एक दुःखाचा आणि खेदाचा भाग आमच्या तालुक्याच्या दृष्टीनं आम्ही शेतकरी मंडळी मानतो. आणि म्हणून शेवटचा टप्पा आम्हाला निवेदनं, भेटी गाठी, कार्यालयांच्या भेटी, तहसीलदार असेल, पुण्याचं सिंचन भुवन असेल, मंत्रालयातल्या काही भेटी गाठी असतील, या सगळ्या केल्या, लोकप्रतिनिधींच्या भेटी घेतल्या, परंतु कोणीही या विषयाकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यामुळं वाडेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि तालुक्यातील शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि डाव्या विचारसरणीच्या सर्व घटक पक्षांनी याला साथ दिली आणि आजपासून हा उपोषणाचा मार्ग आम्ही स्वीकारला. सरकारनं लवकरात लवकर हा भाग गांभीर्यानं घ्यावा, कारण याचे टप्पे असतात, त्या टप्प्याप्रमाणे मग आंदोलन तीव्र होत जाईल आणि मग त्याची सर्वस्वी जबाबदारी इथल्या अधिकाऱ्यांची आणि सरकारची राहील, अशी आमच्या उपोषणाच्या निमित्तानं सरकारला विनंती राहील की जेवढं लवकरात लवकर या विषयाकडे लक्ष सरकारला घालता येईल, त्यांचे पक्ष अधिकारी जे असतील त्यांनी सुद्धा त्यासाठी वेळ द्यावा अशी आम्हाला आमची त्यांना विनंती राहील. अन्यथा आंदोलनाचं स्वरूप संपूर्ण एकशे चौदा गावांमध्ये तालुक्यातल्या ते सुरू होईल आणि मग तरुण वर्ग, कॉलेजचे विद्यार्थी, महिला भगिनी, माता भगिनी याच्यामध्ये सहभागी होतील, कारण हा पाण्याचा प्रश्न हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा मोठ्या प्रमाणात या तालुक्यात पुढच्या चार महिन्यानंतर उभा राहील. या सगळ्या प्रश्नासाठी आम्ही उपोषण करत आहोत. तरी सरकार.